महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तीन टक्के वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह जानेवारी वेतनासोबत लागू करण्याचा gr निर्गमित करावा या मागणीसह हा व्हिडिओ तुमच्यापुढे घेऊन येत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणे महत्त्वाचे आहे, कारण सरकारने लवकरात लवकर तीन टक्के वाढीव महागाई भत्त्याचा gr काढणे गरजेचे आहे. तर महाराष्ट्र राज्यातील केंद्र कर्मचाऱ्यांना सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता डी ए थकबाकीसह लागू करण्यासंदर्भात शासन निर्णय निर्गमित करावा अशी मागणी सरकारकडे करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेचे राज्य सरकारकडे निवेदन सादर करण्यात आले असून सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्यासंदर्भातील आदेश तात्काळ निर्गमित करण्यात यावा. जानेवारी वेतनासोबत डी ए देण्याची मागणी. जानेवारी दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत वाढीव महागाई भत्ता डी ए थकबाकी देण्यात यावी अशी मागणी सदर निवेदनामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजेच दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के डी ए फरकासह डिसेंबर पेरिन जानेवारी वेतनासोबत वाढीव महागाई भत्ता देण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदन राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे, शिक्षण सचिव कुंदन मॅडम व शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांना देण्यात आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता देण्यात येत असतो. केंद्र सरकारने महागाई भत्ता वाढवून तीन महिने झाले तरीही राज्य कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीमुळे सदर निर्णय प्रलंबित होत आहे. आता राज्यात नवीन सरकार स्थापन झाले आहे, यामुळे सदर निर्णय प्रलंबित तात्काळ घेण्यात यावा अशी मागणी करण्यात येत. तर आपल्याला बघता येईल की लवकरच हा तीन टक्के वाढीव महागाई भत्ताचा gr निर्गमित होईल. बघूया तुम्हाला काय वाटते, कॉमेंट्स करून नक्की या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.